उजळून निघेल भाग्य, कर्मातून लाभ मिळेल योग्य. आयुष्य खूप सुंदर आहे, मात्र स्वप्न पाहायचं थांबवलं की आयुष्य थांबतं. विश्वास उडाला की आशा संपते, काळजी घेणं सोडलं की प्रेम कमी होतं. <clears throat> म्हणून स्वप्न पहा, विश्वास ठेवा आणि काळजी घ्या, असा सल्ला वृषभ राशीच्या जातकांना या महिन्यात देण्यात येत आहे. वृषभ रास ही शुक्रदेवांची रास आहे. भौतिक आयुष्यातील सुख, समृद्धी, आनंद या सर्वांचं कारकत्व तुमच्या राशीस्वामीकडे आहे. विशेष बाब म्हणजे तुमचे राशीस्वामी या महिन्याच्या 2 तारखेला तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहेत. आयुष्य आनंदाने जगणं, स्वतः आनंदी राहणं, इतरांना आनंदी ठेवणं हा तुमचा स्थायी भाव आहे आणि भाग्यस्थानात प्रवेश करणारे राशीस्वामी त्यात समृद्धी आणणार आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण December 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव भाग्यस्थानात आणि राशीमध्ये देवगुरु बृहस्पती विराजमान आहे, ज्यामुळे अत्यंत मोठी सकारात्मक स्थिती तुमच्यासाठी निर्माण झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. नवीन ज्ञान प्राप्त करणं, त्यासाठी परिश्रम करणं हा विषय तुम्हाला आवडेल. नवीन काहीतरी शिकत राहण्यासाठी तुम्ही सातत्याने आग्रही असाल, त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव देखील प्राप्त होतील. स्वाभाविकपणे या सर्व गोष्टींचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील होईल, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे व्यवसायाच्या स्थानात विराजमान आहेत. म्हणजे व्यवसायातून धन प्राप्त होणं, परिश्रमातून धन प्राप्त होणं असा तो विभाग इथे येतो. कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, कुटुंब वृद्धी येणं हा विभाग देखील आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक म्हणता येईल, त्याचा पूर्ण उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या पराक्रमस्थानात सप्तमेश आणि व्ययेश असलेले मंगळदेव विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे तिथे ते नीचीचे झालेले आहे. अनेक वेळा काय होतं की व्यवसाय करताना, प्रवास करताना किंवा व्यवसायासाठी प्रवास करताना आपला एखादा निर्णय चुकतो आणि त्यातून नुकसान होण्याची देखील शक्यता निर्माण होते. म्हणून या काळात विचारपूर्वक निर्णय घ्यावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान हे मंगळाला विशेषत्वाने मानवतं. उपचय स्थानात तो शुभ फळं द्यायला देखील बाध्य असतो. विशेष बाब म्हणजे त्याची दृष्टी तुमच्या राशीस्वामीवर आहे, तुमच्या कर्मस्थानावर आहे आणि तुमच्या कर्मेशावर देखील आहे. त्यामुळे सतत अग्रेसिव्ह होऊन तुम्ही कार्य करणार आहात, जे तुमच्यासाठी लाभदायक देखील राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे चतुर्थेश आहेत. रविदेव या काळात चतुर्थाच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल, ज्यामुळे वास्तू वाहनाचे अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. मात्र आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी गरजेचं राहील. घरात शांतता कमी आणि अग्रेसिव्हनेस कमी असेल. प्रत्येकच व्यक्ती आपापल्या कार्यात व्यस्त असल्यामुळे घरात गप्पा गोष्टी, चर्चा असा विषय फारसा घडून येताना दिसत नाही, म्हणून त्याबाबत योग्य ती काळजी घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा काळ सकारात्मक म्हणता येईल. विशेषतः फार्मसी, इलेक्ट्रिक क्षेत्रात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना नवनवीन संधी प्राप्त होतील. तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर या काळात केलेला अभ्यास तुम्हाला दीर्घकालीन लाभ देईल. अकाउंट किंवा CA क्षेत्रातील विद्यार्थी देखील या काळात खूप चांगला अभ्यास करणार आहेत. उपवर वधूवरांच्या दृष्टीने विचार केला असता आयुष्यात नवीन जोडीदार येण्याचे योग या काळात निर्माण झालेले आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ व सकारात्मक राहील, म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल. अर्थात सर्वसाधारण अनारोग्य हा विषय जरी असला, म्हणजे कधीतरी सर्दी होते, कधीतरी डोकं दुखतं, हा स्वाभाविक भाग आहे. या गोष्टी मनुष्य शरीराला लागू असतात, अन्यथा तुमचं आरोग्य या काळात बऱ्यापैकी उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. हितशत्रू त्यांच्या कारवाया करतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना दोन्ही आघाड्यांवर शुभ राहील असं आपण म्हणू शकतो. व्यावसायिक जातकांसाठी हा काळ भाग्याचा, प्रवासाचा, प्रवासातून लाभाचा राहील. अनेक अडथळे अडचणीवर मात करत तुम्ही यश मिळवणार आहात. तर नोकरी करणाऱ्या जातकांसाठी हा काळ मोठ्या भाग्याचा राहील. या काळात तुमच्या भाग्योदय घडून येऊ शकतो. तुम्ही आपलं कार्य करीत राहाल, त्यावर वरिष्ठांची सहज नजर जाईल. तुमच्या कार्याचं महत्त्व त्यांच्या लक्षात येईल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि त्याचा तुम्हाला दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशीस्वामी शुक्रदेव या महिन्याच्या 2 तारखेला स्वतः भाग्यस्थानात प्रवेश करीत आहेत. ज्योतिष नियमानुसार राशीस्वामी जेव्हा स्वतः भाग्यात असतो तेव्हा भाग्यवृद्धी होत असते. त्यामुळे याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय तुमच्या पत्रिकेतील योगकारक नव्हे राजयोगकारक असलेले शनिदेव दशम स्थानात विराजमान आहे. त्यालाही आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तुमच्या लाभस्थानात राहूसारखा ग्रह विराजमान आहे, तर गुरुदेव तुमच्या राशीत विराजमान असून तेथून ते तुमच्यासाठी धर्मत्रिकोण पूर्ण करीत आहे. याशिवाय अनेक नवपंचम योग आणि लाभयोग देखील या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले असून त्यांच्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या कर्मस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. त्यामुळे या काळात तुम्ही कर्मप्रधान राहाल, सातत्याने कर्म करीत राहाल. विशेष बाब म्हणजे नीचीच्या मंगळाची दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर आणि कर्मेशावर असल्यामुळे कधी कामात चूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून घाईगर्दीत काम करताना देखील अत्यंत जागरूक राहून काम करा, असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या लाभस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार राहूला पत्रिकेतील लाभस्थान मानवतं, किंबहुना उपचय स्थानात राहू ग्रह शुभ फळ द्यायला बाध्य असतो. तुमचे लाभेश स्वतः राशीत विराजमान आहे, त्यामुळे ते देखील तुम्हाला लाभ प्रदान करणार आहेत. अशा पद्धतीने लाभाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता तुमचे व्ययेश तृतीय या परिश्रम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे खर्चाची अनेक कारणं निर्माण होणं, आरोग्यासाठी हॉस्पिटलसाठी काही खर्च होणं असे योग निर्माण झालेले आहे. प्रवासावर तुमचा मोठा खर्च होईल. प्रवास करताना त्यात अडथळे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी एक नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे. हे चक्र मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठी कधीही एकसारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही हे ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी महिन्यातील 6, 15 आणि 24 हे दिवस शुभ, 4, 13, 22 हे दिवस तणावाचे संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन कामांचं नियोजन करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार डिसेंबर महिन्याचा विचार केला असता हा मराठी मार्गशीर्ष महिना आहे. या काळात भगवान विष्णू, देवी पार्वती, भगवान महादेव, अन्नपूर्णा देवी या सर्वांची मंत्र साधना, पवित्र नदीतील स्थान, तीर्थयात्रा, धर्माप्रमाणे आचरण अशा चांगल्या गोष्टी करायला हव्यात. तसंच चुकूनही कुणाची निंदा नालस्ती करू नये, चुकूनही खोटं बोलू नये. सोबतच मी तुम्हाला राशीनुसार देवी लक्ष्मीचा एक मंत्र देत आहे. या मंत्राचा दररोज 108 वेळा किंवा किमान 11 वेळा जाप करावा. त्यानुसार वृषभ राशीच्या जातकांना ओम ह्रीं श्रीं क्रीं क्लीं श्री लक्ष्मी मम गृहे धनपुरये धनपुरये चिंताये दुरये चिंताये दुरये स्वाहा हा मंत्र देण्यात येत आहे. या मंत्राचा जाप केल्याने तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी December 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.